सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणातील CBA 2 म्हणजेच कॉम्पिटन्सी बेस्ड असेसमेंट 2 म्हणजेच क्षमता आधारित मूल्यांकनाची संकल्पना. तर मूल्यांकन म्हणजे काय, ही संकल्पना विद्यार्थ्यांना काय माहीत आहे, त्यांना काय समजतं आणि ते काय करू शकतात. तर आतापर्यंत मूल्यांकन म्हणजे फक्त परीक्षा किंवा शाळेत केले जाणारे मूल्यांकन किंवा बोर्ड परीक्षा एवढंच मुलांना माहिती आहे. परंतु शिक्षणातील एक टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच जशा बोर्ड परीक्षा असतात, हे शिक्षणाच्या महत्त्वाच्या टप्प्यांवर केलेल्या मूल्यांकनापेक्षा वेगळे असते. त्याचप्रमाणे राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर केलेले मूल्यांकन हे उद्देशानुसार भिन्न असते, कारण ते विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक कामगिरीपेक्षा शालेय शिक्षण प्रणालीच्या कार्यक्षमतेचे मूल्यांकन करत असतात. विशिष्ट अभ्यासक्रम, कार्यक्रम वर्गाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी शिकण्याच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्याची अंतर्दृष्टी मिळवण्यासाठी सुद्धा मूल्यांकन योगदान देते. आता राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये काय म्हटले आहे किंवा या मूल्यांकनाचा दृष्टिकोन या NEPमध्ये काय आहे? शालेय शिक्षण पद्धतींच्या संस्कृतीतील मूल्यांकनाचे ध्येय हे आतापर्यंत प्रामुख्याने पाठांतर किंवा स्मरणावर आधारित होते, परंतु आता मूल्यांकनाचे ध्येय सातत्यपूर्ण आणि आकारिक क्षमता आधारित असण्याकडे आहे. म्हणजे चिकित्सक विचार, वैचारिक स्पष्टता, विश्लेषण क्षमता या उच्च बोधात्मक क्षमता तपासण्यावर हे मूल्यांकन भर देते. त्यामुळे मूल्यांकन हे अध्ययन आणि विकास यांना गती देणारे आहे. मूल्यांकनाचे हेतू म्हणजेच उद्दिष्टे. मूल्यांकनाचे दोन उद्देश आहेत. विद्यार्थ्यांच्या अध्ययनाच्या संपादनुकीचे मूल्यांकन आणि वर्गातील अध्ययन अध्यापन प्रक्रिया व वापरलेल्या शैक्षणिक साहित्याची परिणामकारकता मोजणे. मूल्यांकन म्हणजे दैनंदिन वर्गकार्यात विद्यार्थ्यांच्या अध्ययनाबद्दल माहिती गोळा करण्याची कोणतीही प्रक्रिया किंवा ती जे माहितीचे विश्लेषण, स्पष्टीकरण करते. मूल्यांकन हे शिक्षकांद्वारे अध्ययन अध्यापन प्रक्रियेला मार्गदर्शन करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल दर्शवण्यासाठी आपण वापरतो.
अध्ययन संपादनूक ही विद्यार्थ्यांच्या अध्ययनाच्या मूल्यांकनाद्वारे केली जाते. NEP 2020चे उद्दिष्ट आहे मूल्यांकनाच्या पद्धतीत बदल घडवून आणणे. म्हणून NEP 20नुसार आपल्या शालेय शिक्षण प्रणालीच्या संस्कृतीतील मूल्यांकनाचे उद्दिष्ट मुख्यतः रॉट मेमोरिझेशन स्किल्स वर आधारित आहे. रॉट मेमोरिझेशन स्किल्स हे आपण समजून घेणार आहोत. तपासणी करण्याच्या बाबी बदलून मूल्यांकन अधिक रचनात्मक आणि अधिक क्षमतेवर आधारित करणे. चिकित्सक विचार आणि संकल्पनात्मक स्पष्टता यावर विद्यार्थ्यांच्या अध्ययन आणि विकासाला चालना देणे आणि उच्चस्तरीय चाचण्या घेणे याचा मूल्यांकनामध्ये समावेश आहे. आता यामध्ये मूलभूत चार घटक समाविष्ट आहेत. एक आहे निरंतर सुधारणात्मक प्रक्रिया, 2 विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आणि सुधारण्यासाठी प्रेरित करणे, 3 अध्यापनाच्या पद्धतींचे मूल्यांकन, 4 समग्र विचार व मूल्यांकन. या व्यतिरिक्त चांगले मूल्यांकन विद्यार्थ्यांना अधिक प्रभावी स्वयंनिर्देशित अध्ययन करण्यास मदत करू शकते. आता पाहूया क्षमता आधारित मूल्यांकन. क्षमता आधारित शिक्षण CBE म्हणजेच कॉम्पिटन्सी बेस्ड education म्हणजेच पारंपरिक पद्धतींपासून परावृत्त होत अधिक परिणाम केंद्रित दृष्टिकोनाकडे आपण शिक्षण घेऊन जात आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे भारतातील या परिवर्तनाचे नेतृत्व करते. पाठांतरावर आधारित शिक्षणापासून दूर जाण्याच्या गरजेवर आपण भर देत आहोत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच CBSE किंवा भारतीय शाळा प्रमाणपत्र परीक्षा परिषद म्हणजेच ICSE सारख्या विविध भारतीय शाळा मंडळांनी शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी हा क्षमता आधारित दृष्टिकोन सातत्याने अवलंबला आहे. आता क्षमता म्हणजे काय? तर्कसंगत विचार, स्वायत्ततेची भावना, आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसेच लोकशाहीपूर्ण आर्थिक व सांस्कृतिक सहभाग यांच्या जाणीवपूर्वक रुजवणुकीसाठी मूल्य आणि स्वभाववृत्ती हे प्रेरणास्त्रोत असले तरी विद्यार्थ्यांनी तशी कृती केली पाहिजे. यासाठी विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट क्षमता त्यांचा विकास झाला पाहिजे. जसं की चौकस विचार, संप्रेषण. संप्रेषण म्हणजे बहुविध भाषांमधील श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन, समस्या निराकरण आणि तर्कसंगत विचार, सौंदर्यात्मक आणि सांस्कृतिक क्षमता, ई, आरोग्य निर्वाह, स्वव्यवस्थापन आणि कार्य करण्याची क्षमता. यामध्ये येतं शक्ती, सामर्थ्य, संयम, चिकाटी. केवळ शारीरिक क्षमता नसून या क्षमता मानसिकसुद्धा आहेत. म्हणजे स्वव्यवस्थापनासोबत भावनिक क्षमता असणंसुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर आहे प्रभावीपणे सामाजिक सहभाग घेण्याची क्षमता, म्हणजे सहकार्य, संघभावना आणि नेतृत्व गुण या सामाजिक सहभागासाठी आधारभूत क्षमता आहेत. या क्षमतांसह लोकशाही सहभागासाठी तर्कसंगत विचार आणि समस्या निराकरण क्षमता निर्णायक ठरतात. क्षमता ही व्यापक कल्पना आणि विधाने आहेत, जी वेगवेगळ्या अभ्यासक्रमाच्या क्षेत्रात मिळवायचे ज्ञान, कौशल्य आणि स्वभाव यांचा सारांश स्पष्ट करतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे अधोरेखित करते की मूल्यांकन हे योग्यतेवर आधारित असले पाहिजे. त्यानंतर आहे क्षमता आधारित शिक्षण हा एक संरचित दृष्टिकोन, CBE. क्षमता आधारित शिक्षण हा एक संरचित दृष्टिकोन आहे, म्हणजेच जो एकसंध शैक्षणिक रचनेद्वारे विशिष्ट क्षमता प्राप्त करण्यासाठी सुनिश्चित केलेला आहे. अभ्यासक्रम रचना परिभाषित शिक्षण परिणामांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक ज्ञान आणि कौशल्य विद्यार्थ्यांनी आत्मसात करावी याची खात्री करण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे तो अभ्यासक्रम. अध्यापन आणि अध्ययन विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी केंद्री, परस्पर संवादी आणि आकर्षक असा अध्यापन आणि अध्ययनाचा पद्धतीचा समावेश. त्यानंतर मूल्यांकन सातत्याने अभिप्राय प्रदान करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सुधारणेस वाव देण्यासाठी रचनात्मक मूल्यांकनावर लक्ष केंद्रित करते. त्यानंतर क्षमता आधारित शिक्षण आणि प्रचलित शिक्षण यातील फरक. क्षमता आधारित शिक्षण आणि प्रचलित शिक्षण यामध्ये लक्षणीय असा फरक आहे. पहिला आहे लक्ष केंद्रित करणे. क्षमता आधारित शिक्षणामध्ये विशिष्ट कौशल्य आणि ज्ञानावर प्रभुत्व मिळवण्यासाठी लक्ष केंद्रित केले जाते आणि प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये विस्तृत अभ्यासक्रम विशिष्ट कालमर्यादेत पूर्ण करण्यावर भर दिला जातो. नंतर प्रगती क्षमता आधारित शिक्षण. एका विषयावर प्रभुत्व दाखवल्यानंतरच विद्यार्थी नवीन विषयामध्ये प्रगती करतात, पण प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थी वयाच्या किंवा वर्गात व्यतीत वेळेच्या आधारे पुढे जातात.
क्षमता आधारित शिक्षणामध्ये सतत आकारिक मूल्यांकनाचा वापर नियमित अभिप्राय देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मदत करतो. पण प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये आकलन मोजण्यासाठी समान पातळीवरील मूल्यांकनावर खूप अवलंबून राहावे लागते. त्याचप्रमाणे अध्यापन पद्धती. आता क्षमता आधारित शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यासाठी सूचना विद्यार्थी केंद्रित केल्या जातात. सहसा प्रकल्प किंवा अनुभवात्मक शिक्षण समाविष्ट असते. परंतु प्रचलित शिक्षणामध्ये समान आशय सर्व विद्यार्थ्यांना समान पद्धतीने वितरित केला जातो. कौशल्य विकास व योग्यता आधारित शिक्षण. क्षमता आधारित शिक्षणामध्ये वास्तविक जगात यशस्वी होण्यासाठी आवश्यक विशिष्ट क्षमता आणि जीवन कौशल्य विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. प्रचलित शिक्षण पद्धतीवर ज्ञान ग्रहण करण्यावर लक्ष केंद्रित केले जाते. विद्यार्थी कार्यप्रवणता. विद्यार्थी केंद्रित शिक्षणाद्वारे उच्च क्षमतेची बांधिलकी, परंतु प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये बहुतेक वेळा अध्यापनाच्या शैलीवर आणि अभ्यासक्रमावर ते अवलंबून असते. आता पाहूया क्षमता आधारित शिक्षणाची प्रमुख वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे अध्ययनाच्या परिणामांवर लक्ष केंद्रित करणे. क्षमता आधारित शिक्षण हे पाठांतरापेक्षा अध्ययनाच्या परिणामांना प्राधान्य देते. दुसरं वैशिष्ट्य आहे प्रभुत्व आधारित प्रगती. CBE म्हणजेच कॉम्पिटन्सी बेस्ड एज्युकेशनमध्ये विद्यार्थी एखाद्या विषयावर प्रभुत्व दाखवल्यानंतरच पुढे जातात. तिसरं वैशिष्ट्य आहे अध्ययनासाठी मूल्यांकन. क्षमता आधारित मूल्यांकन सातत्यपूर्ण अभिप्राय देते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे जीवन कौशल्यांचा विकास. NEP 2020मध्ये शैक्षणिक ज्ञानासोबत आवश्यक जीवन कौशल्यांच्या विकासावर भर देण्यात आलेला आहे. पुढचं वैशिष्ट्य आहे शाळांसाठी क्षमतेवर आधारित शिक्षणाची अंमलबजावणी करण्याचे फायदे. CBE अधिक प्रभावी आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षण वातावरण तयार करून देते. विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनाही अनेक त्याचे फायदे आहेत. पुढचं वैशिष्ट्य आहे विद्यार्थ्यांसाठी शिक्षणातील समानता. सर्व विद्यार्थी प्रारंभिक स्थितीपलीकडे जाऊन त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचतात याची खात्री केली जाते. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे विद्यार्थी केंद्रित अध्यापन शिक्षण, वैयक्तिक गरजेनुसार शिक्षण. त्यानंतर आहे शिक्षकांसाठी सुधारित अध्यापन पद्धती. नाविन्यपूर्ण आणि प्रभावी अध्यापन पद्धतींना प्रोत्साहन दिलेलं आहे. परिणाम केंद्रित नियोजन विशिष्ट क्षमता साध्य करण्यावर लक्ष केंद्रित करते. व्यावसायिक वाढ सतत व्यावसायिक विकासासाठी संधी देते आणि सूचना प्रत्येक विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक शिक्षणास समर्थन देते.